नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव शंभर रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजार ऐश्वर्या येलो एकशे वीस रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा व्हाईट शेवंती एकशे साठ रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पार्सली पालागड्डी दहा रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ॲस्टरची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. झेंडू बाजार कलकत्ता झेंडू साठ रुपये ते शंभर रुपये, पिवळा झेंडू सत्तर रुपये ते शंभर रुपये, लाल झेंडू मोठा ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते तीस रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची तीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच. पिंक डिझी तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच. बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. जुई बाजारभाव शेतकरी मित्रांनो, जुई सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. जिप्सोफिला एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडलची मार्केटमध्ये विकलेली आहे. बिजली बाजारभाव एकशे वीस रुपये एकशे साठ रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती एकशे साठ रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा पिवळी शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे चाळीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डिझी आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव शंभर ग्रॅम पाऊच चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति पाऊच. धन्यवाद.